पुणे सोलापूर महामार्गावरील उरुळी कांचन येथे मिनी ट्रॅव्हल बस आणि मालवाहतूक ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातात अकरा जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झालेत. पुणे सोलापूर महामार्गावर उरुळी कांचन जवळील इनामदार वस्ती येथे मिनी ट्रॅव्हल बस आणि माल वाहतूक करणारा ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात अकरा जण ठार झालेत. हा अपघात पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास झालाय. मिनी ट्रॅव्हल बस क्रमांक एम एच त्रेचाळीस एच पंच्याहत्तर एकाहत्तर ही पुण्याकडून सोलापूर दिशेने अक्कलकोटला देवदर्शनासाठी जात होती, तर माल वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच तेरा ए एक्स पस्तीस शून्य तीन हा पुण्याच्या दिशेने येत होता. उरुळी कांचन जवळील इनामदार वस्ती येथे अचानक डुक्कर आडवे आल्याने त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रॅव्हल बस डिव्हायडर ओलांडून विरुद्ध दिशेला गेली आणि हा भीषण अपघात झालाय असे कारण सांगितलं जातंय. अपघातातील मृतांची ओळख पटली असून यामध्ये विजय काळे, ज्योती काळे, योगेश लोखंडे, जयवंत चव्हाण, योगिता चव्हाण, रेवती चव्हाण, जगदीश पंडित, शैलजा पंडित हे सर्वजण नीता अपार्टमेंट, मुलुंड इस्टेट, मुंबई येथे राहणारे होते. तर प्रदीप अवचट आणि सुलभा अवचट हे जुन्नर येथील रहिवासी होते. तर माल वाहतूक करणारा ट्रक ड्रायव्हर अमोल गायकवाड राहणार शेळगाव बार्शी आणि सचिन सुतार हे जखमी झाले आहेत.
आज पहाटे साधारणतः साडेतीन पावणे चारच्या दरम्यान मुंबईहून येणारी एक मिनी ट्रॅव्हल बस ही साधारणपणे बाजूला शेती असल्यामुळं तिथून रानडुक्कर हे रस्त्याला आडवं आलं त्या मिनी बस, त्यामुळे तिने ते त्याला ते रानडुकराला धडक बसली आणि त्यानंतर ती गाडी डिवायडर ओलांडून विरुद्ध बाजूला येणाऱ्या ट्रकवरती आदळली. आणि ते ही जी मिनी बस ट्रॅव्हल होती तिथून त्यात एकूण अकरा लोक होती, एक ड्रायव्हर आणि दहा लोक, त्यातली आठ लोक हे मुलुंड हद्दीतले आहेत आणि दोन लोक जुन्नरचे आहेत. ही मिनी ट्रॅव्हल बस आहे ती अक्कलकोटला दर्शनासाठी निघाली होती. तरी साडेतीन पावणे चार दरम्यान हा अपघात झाल्यानंतर विरुद्ध दिशेने येणारा सिमेंटचा एक ट्रक होता, त्या ट्रकवर ही आदळली आणि अपघात एवढा भीषण होता की जवळजवळ पंचवीस टक्के मिनी ट्रॅव्हलचा भाग आहे तो पूर्णपणे असा कॉम्प्रेस झालेला आहे आणि त्यामुळं जे मागचे संपूर्ण जे प्रवासी होते ते पुढच्या भागात येऊन त्यांच्या म्हणजे डेड बॉडी आम्हाला मिळालेल्या आहेत. त्या संपूर्णपणे डेड बॉडी आम्ही बाहेर काढलेल्या आहेत. त्यांना आता पी एम करण्यासाठी ससून हॉस्पिटलला पाठवण्यात आलेले आहे आणि सध्या आता ते या ठिकाणी हायवे एस पी यांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि या संपूर्ण अपघाताचं कारणाचं जे.
अब्बास शेख सह तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, उरुळी कांचन.